जय जवान जय किसान. आपण माळशिरसच्या मैदानामध्ये आहे आणि मित्रांनो, तुम्हाला माहिती आहे, आता भुंगाची आणि सर्जाची गाडी पळाली. गाडीला चांगलं स्पीड लागलं होतं. आपल्या बरोबर नाना आणि दादा आहे तिथं, तर आपण जाणून घेऊया. प्रत्येकाला उत्सुकता लागली पुढे आल्यानंतर. बघा, आता पिकअप वाले तुम्ही पण बैलगाडी मालक आहे, परंतु लोक पिकअप आडव्या लावते, त्याला बैल येऊन धडकतात, त्याच्यामध्ये ड्रायव्हरला इजा होती. प्रत्येक गटाला ड्रायव्हर सुद्धा पडलं जातात, ड्रायव्हरच्या जीवावरती सुद्धा बेकार कंडिशन येते. तर आता सर्जा आणि भुंगाची गाडी पळाली, पुढे आल्यानंतर भुंगा रस्त्यावरती पडली गाडी पिकअपला धडकून. थोडस विचारू आपण. दादा, काय झालेलं आता नक्की?
नाही, काय नॉर्मल लागलंय, फक्त पुढे येऊन पडला त्याच्यामुळं.
पुढे पुढे येऊन पिकअप
पिकअप मुळे धडकला, पिकअपला धडकला तर पडला तो.
समोर आहे ना गाडी पळणार आहे?
सेमीला पळताना दिसेल तुम्हाला.
सेमीला पळताना.
100%, हा.
नक्कीच एवढीच अपडेट घ्यायची होती. सगळी गाडी तुम्हाला शुभेच्छा पुढच्या मैदान. मित्रांनो बघा, सर्जा आणि भुंगाची आपल्याला फक्त माहिती घ्यायची होती, ती झालेली आहे. आता तेजा, दिवाण्या किंवा टॉपच्या सर्व गाड्या आज सेमीसाठी पात्र झालेल्या आहेत. मैदान तुम्ही पुढे बघा, अशीच अपडेट तुम्हाला देत राहीन. जय जवान जय किसान. कोण नवीन असेल तर निसर्गाची नाळ फॉलो करायला विसरू नका. जे तुम्हाला पाहिजे ती अपडेट आपण देत जाऊ. मित्रांनो बघा, आज माळशिरसचं हिंद केसरी मैदान कसं भरलंय, व्हिडिओच्या माध्यमातून बघू शकताय तुम्ही. आत्ता बघितलं, भुंगा आणि सर्जा गाडी पळून आली आणि पुढं आल्यानंतर न बैल पडला. थोडंसं बैल विश्रांतीसाठी किंवा त्याच्या उपचार चालू आहे आणि सेमीला पळणार आहे असं आपल्याला बाईटमध्ये सांगितलं. आपण बऱ्याच लोकांचा फोन आलेला, त्यामुळं आपण त्यांना विचारण्यासाठी आलो आणि बाईट घेतली. कसं भरलंय मैदान बघा, हिंद केसरी माळशिरस मैदान. टेम्पोत बैल आलेत भरून बघा, नाद लागतो.
आयशर घेऊन आली ती.
आयशर घेऊन आलेत. बुध मधले आहेत का?
बुध बुध.
काय नाव आहे?
काय माहित नाही, बैल नवीनच आहे, बाहेरची उतरली ती बैल.
कसं आहे नाद?
माग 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 घे की.
बुलेट राजांना घ्या. बक्कासूरची कार्बन कॉपी निघाली बक्या डॉन पळायला. यांना हुशार म्हणायचं माणसं आपलं. चला.